लोक आता राठी सरांबद्दल अफवा, द्वेष, चुकीची माहिती पसरविण्यात व्यस्त आहे. त्यांच्यावर का चिडतात हे समजत नाही. वास्तविक जर आपण पाहिलं तर Dhruv Rathi सरांचे व्हिडिओ विचार करून पाहिला तर समजेल त्यांनी फक्त चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हटले व ते पुराव्यासह दाखवले आहे. परंतु का माहीत लोक असे का वागतात? खरं तर त्यांनी स्वतः विचार करायला पाहिजे का भारतात hukumshahi वाढत आहे की नाही? सरकार स्वतःचं बहुमत मिळवण्यासाठी जनतेच्या भावनांशी खेळत नाही का? कोणाला सरकारबद्दल चूक दाखवायला भीती वाटत नाही का? प्रत्येकाच्या मनात कुठे ना कुठे ही गोष्ट थोडीशी का होईना पटते की भारतात जसा राजा सांगेल तसे वागायला पाहिजे, त्याच्याच हाला हा म्हटले पाहिजे, नाहीतर आपलं नुकसान होऊन जाईल. म्हणून तर इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्म यूट्यूबवर सुद्धा जेव्हा Dhruv Rathi सरांनी सरकारची दुसरी बाजू दाखवायला सुरुवात केली तेव्हा बरेच यूट्यूब चॅनेलवाल्यांनी सुद्धा काही असे व्हिडिओ बनवले की राठी सर असेच व्हिडिओ टाकत राहिले तर सरकार यूट्यूबवर सुद्धा काही ना काही नियम, अडचण कदाचित काढतील.
ये इतना बड़ा झूठ है, इतना बड़ा झूठ है कि सुनने वाले को लगेगा कि यार ये प्रधानमंत्री बोल रहे हैं, प्रधानमंत्री इतना बड़ा झूठ तो नहीं बोलेंगे, कुछ तो सच्चाई होगी इस बात में।
मग आमचे आहे ते रोजगार पण
लेकिन नहीं, ये बात पूरी तरीके से झूठ है और ये एक तकनीक है आपको ब्रेन वॉश करने की। कांग्रेस का मैनिफेस्टो उनकी वेबसाइट पर पब्लिकली मौजूद है, आप खुद भी जाकर पढ़ सकते हो। इसमें हिंदू और मुसलमान शब्दों का कहीं कोई
कोई ये बता दे कि सत्येंद्र जैन ने घोटाला क्या किया, वो जेल क्यों गया है?
ध्रुव भाई is on a mission B J P के अगेंस्ट में। भाई, एक रिक्वेस्ट है भाई, ऐसा ना हो आपके चक्कर में यूट्यूब बैन हो जाए, हम सारा।
थांबवावे. मग तुम्ही अशा वेळेस काय म्हणाल? राठी सरांनी प्रवाहाच्या दिशेने जावे. सर्वेच चालत आहे, कोणी वेगळं व विरुद्ध बोलत नाही, तुम्ही पण करा. प्रवाहाच्या विरुद्ध जाल तर नुकसान होईल. इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जर अशी परिस्थिती आहे तर स्थानिक पातळीवर काय होत असेल? मग वाटणार नाही का भारताची वाटचाल hukumshahi राजवटीकडे चालली आहे? Dhruv Rathi सरकारला जे प्रश्न विचारत आहे ते मोठमोठे संपादक सुद्धा विचारत नाहीत, चॅनलचे मालक सुद्धा विचारू शकत नाही. कारण की जेव्हा पण देशात आत्मसहिष्णुता वर प्रश्न विचारला जातो तेव्हा भाजपचेच नेते प्रश्न विचारणाऱ्याला देशद्रोही बोलतात. त्यामुळे Dhruv राठीने सर्व पाहून सुद्धा नजरआड करणाऱ्याला aarsa दाखवला आहे. ते म्हटले, एक वेळा प्रत्येकाने स्वतःमधली कट्टरता घालून आरशात पहा की देशात लोकतंत्र बळकट होत आहे की एका पार्टीमध्ये लोकतंत्र बदलत आहे. कशा प्रकारे एकच पक्ष देशात मजबूत होत आहे, बाकीच्या पक्षांना दाबून टाकलं जात आहे आणि lokshahi कशा प्रकारे हरत आहे. Dhruv Rathi सर म्हणतात, असे नाही की भाजप सोडून दुसरे पक्ष चांगले आहेत, ते फक्त इतकेच म्हणतात की आता तरी भाजपमध्ये इतरांपेक्षा जास्त प्रॉब्लेम आहे, म्हणून आता हा पक्ष सोडा, येणाऱ्या पक्षावर व्यवस्थित लक्ष ठेवा, म्हणजे तो हुकुमशहा बनणार नाही व योग्य वेळी त्याच्याकडून सुद्धा चुकीचे होत असल्यास आवाज उठवा. भाजपच्या उमेदवारांना फक्त जास्त मिळत गेलं म्हणून त्यांच्यात अहंकार निर्माण झाला आहे. त्यांना वाटतं जसं आम्ही बोलतो, जे आम्ही सांगतो तेच पब्लिकने ऐकावं आणि तेच करावं. प्रत्येक पक्षात थोडाफार वाईट गोष्टी असतात, पण आपण समोरच्याला किती चांगला किती वाईट याच्या ताळमेळावर निर्णय देतो. प्रत्येक एकदम वाईट किंवा एकदम चुकीचा असा नसतोच. त्यामुळे फक्त भाजपच नाही, भविष्यात कोणताही पक्ष आला तरी आपण त्यावर योग्य तो निर्णय योग्य वेळी घ्यायला पाहिजे.